जम्मू काश्मीरमधील पम्पोर येथे एका सरकारी इमारतीवर सोमवारी पहाटे दहशतवाद्यांनी हल्ला केला. या इमारतीमध्ये पोलिसांची एक तुकडी वास्तव्य करत होती. गेल्या चोवीस तासांपासून सुरक्षा रक्षक आणि दहशतवादी या दोघांमध्ये चकमक सुरू आहे. परंतु चोवीस तास उलटूनही सुरक्षा रक्षकांना एकाही दहशतवाद्याचा खात्मा करण्यास यश आलेले नाही. या चकमकीमध्ये आतापर्यंत दोन जवान जखमी झाल्याचे वृत्त हाती येत आहे. त्यामुळे दहशतवाद्यांचा खात्मा करण्यासाठी कदाचित कमांडो ऑपरेशन केले जाऊ शकते किंवा त्याचप्रमाणे ही इमारत देखील उडून जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. गेल्या चोवीस तासांपासून इमारती परिसरात सतत गोळीबार तसेच स्फोटांचे आवाज येत आहे. त्यामुळे हा संपूर्ण परिसर हादरून गेला आहे. त्याचप्रमाणे रात्रीची वेळ पाहून दहशतवादी या इमारतीतून निसटून जाऊ नये त्यामुळे संपूर्ण परिसरात कडक बंदोबस्त देखील करण्यात आला आहे. विशेष म्हणजे फेब्रुवारी महिन्यात याच इमारतीला दहशतवाद्यांनी लक्ष्य केलं होतं. या इमारतीत दोन ते तीन दहशतवादी लपून बसल्याची शक्यता आहे. देशभरातील अशाच महत्त्वाच्या घडामोडींबद्दल ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लॉग इन करा loksatta डॉट कॉम.